शिवसेना जिल्हाप्रमुख ambadas danve यांच्या संकल्पनेतून प्रथमच हर हर महादेव कावड यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी Aurangabad शहरात भक्तिमय वातावरण हे दिसून आले. शिवसेना जिल्हाप्रमुख ambadas danve यांच्या संकल्पनेतून प्रथम वर्ष असलेल्या हर हर महादेव कावड यात्रेचे रविवारी हरसिद्धी देवी हर्सुल ते खडकेश्वर मंदिरापर्यंत आयोजन करण्यात आले होते. सकाळी हरिसिद्धी मंदिरातील तीर्थकुंडातील जल हे कावडमध्ये भरून 200 मीटर अंतराची कावड तयार करण्यात आली होती. यावेळी महिला, लहान मुले, तरुण तरुणी यांचा मोठ्या संख्येने सहभाग होता. सर्वप्रथम हरसिद्धी मंदिर हर्सुल येथून सिटी चौक, शहागंज, गोलमंडी मार्गे यात्रा खडकेश्वर मंदिरापर्यंत पोहोचली. यावेळी भक्तिमय गीताच्या आवाजाने Aurangabad शहर गजबजून गेले होते. खडकेश्वर मंदिर येथे पोहोचल्यानंतर खासदार चंद्रकांत खैरे आणि शिवसेना जिल्हाप्रमुख ambadas danve यांच्या हस्ते महादेव मंदिरात जलाभिषेक करण्यात आला.
आज या संभाजीनगरात हर हर महादेव कावड यात्रा समस्त हिंदू बांधवांच्या वतीनं काढली जात आहे. कावड यात्रा ही संकल्पना तशी ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणावर आहे, उत्तर भारतात त्याचं जास्त मोठं प्रमाण आहे. आणि संभाजीनगरात शहरी भागात प्रथमच ही कावड यात्रा होते. शहरातलं मुख्य जे महादेवाचं मंदिर आहे खडकेश्वर, या संभाजीनगर Aurangabad चं नाव खडकी होतं आणि हे खडकी खडकेश्वरावर होतं. हे खडकेश्वराचं नाव खडकी नाव बदलून औरंगजेबाने Aurangabad केलं होतं. हे खडकेश्वर शहराचं ग्रामदैवत आहे. हरसिद्धी माता म्हणजे हर्सुल इथून आम्ही एक पवित्र जलकुंड जल घेऊन आम्ही अभिषेक करतो. पर्जन्यवृष्टी व्हावी हा सगळ्यात महत्त्वाचा उद्देश आहे आणि सर्व समाज एकत्र यावं हा दुसरा उद्देश आमचा आहे. आणि खऱ्या अर्थानं या मराठवाड्याला, या महाराष्ट्राला पावसाची आवश्यकता आहे आणि म्हणून समस्त हिंदू बांधवांच्या वतीनं, कोणत्या पक्षाच्या वतीनं नाही तर समस्त हिंदू बांधवांच्या वतीनं आज आम्ही हर हर महादेव कावड यात्रा काढतो. समस्त सगळे समाजाची मंडळी इथं सहभागी झालेली आहे. रेकॉर्ड होईल अशी 151च्या वर 201 फुटाची कावड आम्ही इथं बनवलेली आहे. अशी कावड प्रथमच बनलेली. मला रात्री मी एक लिमका वर्ल्डवाल्याशी चर्चा केली तेव्हा ही सगळ्यात मोठी कावड आपल्या इथं संभाजीनगरात बनली. मला असं वाटतं याचा रेकॉर्ड सुद्धा लिमका बुक ऑफ वर्ल्डमध्ये होणार आहे आणि म्हणून समस्त हिंदू बांधवांच्या कृपेनं, आशीर्वादाने ही कावड यात्रा होते.
यावेळी शिवसेना खासदार चंद्रकांत खैरे, शिवसेना जिल्हा प्रमुख ambadas danve, महंत ज्ञानेश्वरानंद सरस्वती, बाल ब्रह्मचारी महाराज, विजयकुमार पल्लोड, दयाराम बसये, उपमहापौर स्मिता घोगरे, माजी नगरसेवक बंडू ओक, शिवसेना उपशहर प्रमुख सुगंधकुमार गडवे, रेखा कुलकर्णी यांसह विविध वार्डातील नगरसेवक आणि तरुण तरुणी, महिला वर्ग आणि भाविकांची मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थिती होती.